नामसार आणि तरती पार. नाम हे सार आहे. म्हणून मानवाला मानवाच्या जीवनाचं सार प्राप्त करायचं असेल, मानवाला मानवाच्या जीवनाचं सार मिळवायचं असेल तर मात्र माऊली म्हणतात ते सार मिळवायचं असेल तर कशातून मिळतो? तर ते नामातून मिळतो, नामापासून मिळतो. म्हणून मन्मथ माऊली आपल्या जीवनाचं करतात किंवा जीवनाचं सार प्राप्त करण्यासाठी मग ते सार कशात आहे? तर ते सार नामात आहे. ते सार नामात आहे. माऊली म्हणतात जे नाम चांगलं आहे, जे नाम गोड आहे, जे नाम सार आहे आणि असं असताना नाम, मग अशा नामापासून आम्ही बाजूला गेलो, अशा नामापासून आम्ही वंचित राहिलो, अशा नामापासून आम्ही दुरावलो, तर माऊली सांगतात बाबा तुझं जीवन करतार्थ होण्यासाठी दुसरा मार्ग नाही. अनेक साधन नाही या समान, तुझे नामाविन कलियुग. या कलियुगामध्ये दुसरा मार्ग नाही आहे. म्हणून माऊली म्हणतात महादेव म्हणे कलिमाजी सार आणि नामाची आधार भक्ताला. म्हणून नामाची आधार आहे. कारण का तर ते नाम कसं आहे? तर ते नाम तारक आहे, ते नाम तारणार आहे. माऊली सांगतात ना, उदाहरण आम्हाला सांगून जातात, एखाद्या माणसाला पोहता येत नाही, पण त्याला पुढच्या पलीकडल्या गावाला जायचंय, पण नदी काठोकाठ भरलेली आहे, पण पलीकडे तेवढ्या पाण्यातून जावं कसं या विचारातून नदी काठी उभा टाकलेला आहे, थांबलेला आहे. तेवढ्यामध्ये एकानं विचारलं, बाबा का थांबला? काही नाही म्हणजे मला नदी पलीकडे जायचंय, जायचंय, पण जाण्यासाठी पाणी जास्त दिसतं, काय करावं मी विचारत आहे. मग त्यांनी सांगितलं तुम्हाला जर पलीकडे जायचं असेल तर एक काम करा, थोडं खायला बाजूला जावा, तिथे एक नावाड्याने नाव उभा केलेली आहे आणि त्या नावेचा, त्या नौकेचा, नाम नौका नाव, त्या नौकेचा आधार घ्या आणि त्या नौकेचा तुम्ही आधार घेतलात तर त्या नौकेच्या आधाराने तुम्हाला काय करता येईल, तर ही नदी पार करून पहिलं तीरी जाता येईल. माऊली सांगतात माई हे.